Ram मंदिराच्या उभारणीचा आणि रामलल्लाच्या स्थापनेचा उत्साह अजूनही तितकाच ओसंडून वाहतोय. रामभक्त आपल्या रामलल्लासाठी अजूनही विविध कलाकृती साकारताना दिसत आहेत. अशीच एक आगळी वेगळी कलाकृती सध्या समोर येते, याबाबतचाच हा रिपोर्ट.
अयोध्येत रामलल्लाचं कोडकौतुक करण्यासाठी कोणी विशाल अगरबत्ती तयार केली, कोणी सोन्या चांदीचे अलंकार साकारले, तर कोणी शिल्पकलेच्या माध्यमातून रामलल्लाला वंदन केलं. आता तर एका रामभक्तानं केवळ नखाच्या एका कोपऱ्यावर मावेल इतकं सूक्ष्म Ram Mandir साकारलंय, तेही सोन्याचं. हे सूक्ष्म मंदिर साकारणाऱ्या कलाकाराचं नाव आहे पियुष प्रताप सिंह. राजस्थानच्या उदयपूरच्या सुपुत्रानं रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं हे सूक्ष्म Ram Mandir साकारलं होतं. कसं आहे हे सूक्ष्म Ram Mandir? हे मंदिर बनवायला 28 दिवसाचा कालावधी लागला. ते गव्हाच्या दाण्या इतकं लहान आहे. याचं वजन अवघं 0.0200 मिलीग्रॅम आहे. या मंदिराचे बारकावे पाहण्यासाठी भिंगाची गरज भासते. पियुष प्रताप सिंह यांनी खऱ्या मंदिराचं मॉडेल पाहिल्यावर त्यांना सर्वात सूक्ष्म Ram Mandir बनवण्याची कल्पना सुचली. या निमित्तानं विश्वविक्रमात याची नोंद व्हावी म्हणून त्यांनी रेकॉर्ड बुकसाठी अर्जही दाखल केला. एखाद्या गोष्टीच्या रूपावर न जाता त्यामागची भावना महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे या कलाकारानं आपल्या रामलल्लासाठी साकारलेली ही सूक्ष्म कलाकृती सर्वांचंच लक्ष वेधून घेते. Gargi Goregaonkar, Pudhari news.